नमस्कार, Pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
Pujyanagri news मध्ये आपले स्वागत आहे. परांडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. आवार पिंपरी शिवारात नदी पात्रातील पाणी संपताच वाळू चोरांचा धुमाकूळ सुरू. अवैध उत्खनन करून वाळूची चोरी, शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडाला. आवार पिंपरी, खासापुरीसह शिराळा, देवगाव परिसरातून वाळू चोरी, महसूल विभागाने कडक कारवाई करण्याची गरज. अवैध वाळू उत्खनन विरोधी पथक गायब झाल्याने वाळू चोर सोकावले. वाळू चोरी रोखण्यास टाळाटाळ, कामचुकार कर्मचाऱ्यावर कारवाईची गरज.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बे.
आता बातमी विस्ताराने. परांडा तालुक्यातील आवार पिंपरी शिवारातील नदी पात्रातून पुन्हा वाळू चोरी सुरू झाली असून शनिवार दिनांक एक मार्च रोजी रात्री वाळू चोरांनी अवैध वाळू उत्खनन करून मोठ्या प्रमाणात राजरोसपणे वाळू चोरी केली आहे. गेल्या एक महिन्यापूर्वी आवार पिंपरी शिवारातून मोठ्या प्रमाणात वाळू चोरी झाल्यानं महसूलच्या पथकाने नदीपात्राची पाहणी केली होती. तसेच वाळू चोरी करण्यासाठी नदीपात्रात जाण्यासाठी लगतच्या शेतकऱ्याने रस्ते दिल्याने त्यांना नोटिसा बजावून गावातील अवैध वाळू साठ्याचा पंचनामा करण्यात आला होता. वाळू चोरावर कठोर कारवाई होत नसल्याने वाळू चोर पुन्हा सक्रिय झाले आहे. महसूल विभागाच्या पथकाचे दुर्लक्ष होत असल्याने तालुक्यातील आवार पिंपरी, सिराळा, खासापुरी, वडनेर, देवगाव शिवारातील नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात वाळू चोरी होत आहे. वाळू चोरी रोखण्यासाठी महसूल विभागाने पथकाला सक्त सूचना देण्याची गरज असून कामचुकार करणाऱ्या कर्मचाऱ्यावर देखील कारवाई करावी अशी मागणी होत आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत मुजावर स्टोन प्रायव्हेट लिमिटेड व स्टार एंटरप्राइजेस परंडा. आमच्याकडे सर्व प्रकारची खडी मिळेल, तसेच दहा टायर व सहा टायर टिप्पर व पोकलेन भाड्याने मिळेल. संपर्क चौऱ्याण्णव वीस शून्य सहा अठ्ठावीस शून्य सहा तसेच अठ्ठ्याण्णव वीस शून्य एक पन्नास शून्य एक. पत्ता पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagri news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.